अमाय बाई पाय, वानेर होय का काय होय हे? या वर्षी आंबे ठेवते का नाही ठेवते वानेर? चाल बाप्पा हाकलतो, हाय तेवढे आंबे तर कसे खाले होईन. छुरे छू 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 मोती, छुरे छू छू. कायचे वानेर, मोती म्हणा काही म्हणा, काही नाही ऐकत. चाल लवकर लवकर जातो ना, मारतो दोन चार गोटे आणि हाकलतो बापा. एक तर मोठे मोठे वानेर राहते, भेवही लागते. छुरे छू छू हे, हे. छुरे छू छू छू. अमाय बाई पाय किती ढीट आहे वानेर, नाव नाही ऐकत ना. छुरे म्हणा काही म्हणा, हा नाव नाही ऐकत अजिबात, भेटच ते बापा. छुरे छू छू छू. नाही ऐकत बाई हे वानेर. वेळेवर तर गोटा नाही ना, काडी नाही, काय छान हाकलो ना काय नाही तर भड्याचे भडे आहे, भेवही लागते मोठे मोठे वानेर राहिले म्हणजे अंगावर येईन का काय तर. चाल बापा, दिसला दिसला गोटा दिसला, आता मारतो गोट्यान. छुरे छू छू. काय आंबे पाडून ठेवते, खाणं कमी पण नासोडा जास्त करणं. ह्या फांदीवरून त्या फांदीवर, त्या फांदीवरून ह्या फांदीवर. हा किती सारे आंबे पाडून ठेवले. घरच्या घरी होईन म्हटलं आंबे खावाले, पण काय माहिती यावर्षी खावाले भेटते का नाही भेटत. वानेरायचाच मोठा त्रास आहे. कोणी नाही राहिलं वावरात का बस आंब्याच्या झाडावर बसूनच राहते ना. रात्रंदिवस काय यायलाच हाकलत राव, काय यायलाच पाहत राव. चाल बापा जाऊन पाहतो अजून त्या पट्टीत गेले काय तर, नाही तर तिकडच्या आंब्याच्या झाडावर जाऊन बसन. कशी आहे खावापुरते आंबे तर. अमाय वानेर तर इकडेच आले धावत, इथं नाही आहे तर कुठं आहे मग? भुईमुगात तर नाही गेले? अमाय तिकडेच गेले वानेर, आवाज तर तिकडेच येऊन राहिला. भुईमुगात आहे बाई. आता करते उपळ वापळ आणि करते तिथे धिंगाणा. उन्हाळ्यात त्याले काही खावाले नाही राहत तर वावरातच येते, आंबे खाईन नाही तर मग भुईमुग उपळ वापड करन. आता जंगलात आहेच नाही ना त्याले काही खावाले. चाल गड्या जातो पटकन, नाही तर उपळ वापड करून लय धिंगाणा करून ठेवा. छुरे छू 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 मोती छू छू छू. वा वा, कुडा कुडा भाजी कुडा, तुमच्यासाठीच भुईमुग पेरून ठेवला. करा उपळ वापड करा. एवढ्या महागाचं बी बियाणं घ्या आणि ह्या वानेरायले नाव लाजा नाही वाटत बाप्पा. हा काही हेच नाही समजलं असतं त्याले तर भल्ली बोलली असते मी. वानेरायले समजत बी नाही आपली भाषा, काय बोलून राहिलो काय नाही. नाही तर सांगितलं असतं त्याचं डोकं आपटू आपटू वावरात नका येऊ बा म्हणून. हो नाही तर काय दिमागच खराब करून ठेवते. दिवसभर इकडच्या तिकडे इकडच्या तिकडे नाचून राहिले मले, कधी इकडे कधी तिकडे. इकडून हाकला तांब्याच्या झाडावर जाऊन बसते आणि तिकडून वानेरा हाकला तिकडे भुईमुग मध्ये येऊन बसते. हा आता दोन तीन झाड आहे आंब्याचे, ह्या झाडावरून त्या झाडावर आणि त्या झाडावरून त्या झाडावर. काय बापा पिसारून गेली मी तर एकाच दिवसात. छुरे छू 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 छुरे छू छू. जवळी जात यायच्या तरी बसलेच राहते ना. हा मले पाहून राहिले डोळे फाडू फाडू, पण असं नाही का जाव पया येईन का माझ्या अंगावर काय माहित. छुरे मोती छू छू छू.
अमाय बाई, शांता मावशी वानेर हाकलते. येते आता माया वावरात येते वानेर. चाल बापा, मी इकडून आवाज लावून देतो तर माया वावरात येणार नाही. छुरे छू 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 कालू छू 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 छुरे छू छुरे छू छू छू. बरं झालं गड्या, इकडे आवाज लावला तिकडे वानेर नाही आले, नाही तर आले असते आता माया वावरात. शांता मावशी गेले म्हटलं वानेर गेले तिकडे पळाले. आज काकाजीनं घेतली वाटते सुट्टी, आजपासून तुमची ड्युटी लागली काय वानेर हाकलाले? हो ना, घेतली ना आज काकाजीनं सुट्टी, सुट्टी घेतली ना, लावलं बाई माया मांग आता हे झोमाळ. बरी आता तुमची तब्येत? बरं नव्हतं ना माग? हाय ना आता बरी आहे तब्येत, बॉटल वॉटल लावली तर ठीक झाली मी आता, आता बरी आहे ना. हो तेच म्हटलं, मागं मागं तुम्हाला बरं नव्हतं ना, आज तुम्ही वावरात आहे बा वानेर हाकलून राहिले, त्याच्यानं म्हटलं काळजी घेत जा ना तब्येतीची. काळजी तर घेणं चालूच आहे व. कुठं गेले आज काकाजी तुम्हाला पाठवलं इकडे? कामी जातो कामी जातो, मागं वाई नाही केली काय ट्रॅक्टरनं, तर ट्रॅक्टरचे पैसे देवाचे होते तर येतो म्हणे ट्रॅक्टरवाल्याला भेटून, अजून सांगन म्हणे ट्रॅक्टर बगीच्यात, तर त्याच्यासाठी गेले. तर सकाळपासून जाऊन बसले 8 वाजतापासून, आणि पूर्ण दिवस गेला तर आले नाही. आणि मला काय म्हणत होते का येतो म्हणे शांते, 1-2 घंट्यात येतो म्हणे मी वापस. असं आहे मग माणसाचं काम, जिकडे जाते तिकडेच जाऊन बसते. दिवसभर किती थकली मी आज, इकडच्या तिकडे इकडच्या तिकडे, डब्बा नाही ना काही नाही. मी म्हटलं येते बा लवकर, तर तशीच आली. हा डब्बा नाही काही नाही, उपाशी तापाशी येऊन बसली मी. काय बोलताय, जेवण नाही केलं काय मग तुम्ही दुपारी? नाही ना, जेवण कुठं केलं मी, डब्बाच नाही तर कुठचं जेवण. जेवण करून आली होती मी, म्हटलं येईन गड्या हे 12 वाजेपर्यंत. हा आता 12चे 5 वाजले, मी म्हटलं अजून घरी जाईन अजून येईन. हा उन्ही उन्हीत कुठं जावाचं मन होते, जाऊ द्या म्हटलं, आता काही जात नाही मी, थांबतो म्हटलं वावरात. अजून घरी गेले असती तर वावरात वानेरं कोण पाहिले असते. हो ती आहे, मग सांगितलं नाही मला, नाही तर माझ्याजवळचं नसतं दिलं काय तुम्हाला. काय मावशी, मी तर आज दिवसभर वावरातच होती, सांगायला पाहिजे होतं रुपा भाकर दे का काही म्हणून. मले नाही माहित तुम्ही आहे म्हणून वावरात, आत्ता आवाज आला मले तुमचा. इकडे नाही होती ना मी, तिकडच्या पट्टीत होते, तर तिकडे काही ऐकायला नाही येत लोटात, म्हणून मी विचारून राहिली काय शांता मावशी कशी काय आली बा वावरात म्हणून. अमाय आले काय गड्या वानेर, अजून आवाज येऊन राहिला वानेरायचा. धुऱ्यावर आहे मावशी, धुऱ्यावर, तिकडे तुमच्या वावराच्या धुऱ्यावरच आहे, पण पाहिजा नाही तर येईन अजून डबल. काय करा बाई या वानेरायचं मला काही समजत नाही. हाकलत हाकलत नेतो पण पायते पायते आवडा पायते ना येऊनच जाते ना वावरात. ह्या झाडावर तर कधी त्या झाडावर, नाही तर मग भुईमुगातच जाऊन बसन. हा दिवसभर वानेर हाकलो हाकलो थकली मी आज. आता घरी जातो आणि झोपतो मी. आली काय मग तुमची सून, गावाला गेली होती का? नाही हो, येवाची आहे ना अजून 15 दिवस व्हायचेच आहे, राहू देतो ना 2-3 हप्ते, मग बोलावा लागन. तशी काही जात नाही ना मग ते. हो ते तर आहे, मग तशी जात नाही ना वहिनी, आता सुट्ट्या लागले त्याच्यानं गेले. नाही तर काय मग हे म्हणत होते माहीत तुले बरं नाही वाटून राहिलं म्हणे, तर बोलावून घे म्हणे बबिताले, लाव म्हणे फोन ये बा. मी म्हटलं 2-3 दिवस तुम्ही कामं नाही करू शकत काय म्हटलं, आता गेली नाही गेली ते तर तिले फोन लावणं चांगलं वाटते काय? पाय बा मी गेली तर माझी सासू मला राहू नाही देत म्हणून मायच्या घरी ये बबिता आणि ये बबिता. त्याच्यानं म्हटलं दोघा तिघाचेच कामं आहे, करून घे जा.
केले मग काम दोघाही बापले कानं, नाही तर बोलावतो बबिताले न बोलाव न सुनबाईले चालू होतं माहीत. मी म्हटलं तुम्ही तिचं नाव नका घेऊ. हा बायका नाही राहत म्हटलं, 2-4 दिवस कुठं पाहूनपणा गेल्या तर तुम्ही काम नाही करू शकत काय म्हटलं. बाकी दिवस तर आहेच आपण कामं करायले, सकाळपासून उठा तर झोपेपर्यंत कामं करा नाही काय. त्याच्यानं म्हटलं काही बोलावू नका आणि सांगू नका म्हटलं तिले का मी माझी तब्येत खराब आहे का मला बरं नाही आहे, काहीच नका सांगू म्हटलं तिले. सगळं चांगलं चांगलं सांगा म्हटलं आणि राहू द्या तिले म्हटलं तिकडे, नाही तर मग ते अजून टेन्शन घेतलं असतं तिनं, काय झालं आईले, काहून बिमार पडली नाही काय. नाही तर काय मावशी, चांगलं केलं ना नाही सांगितलं तर. मावशी अजून आले वानेर, पा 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 इकडे शिवून राहिले तुमच्या वावरात. छुरे छू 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 मोती छू छू, पलटले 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 मावशी पलटले आता वानेर, अजून धुऱ्या तिकडे चालले. हो नाही तर काय हो, आता हाय म्हटलं कशी होईन खावाले, पण काय हे वानेर बी नाही काय, विकतचे आंबे तर घेऊन खाणं नाही होत. आता घरच्या घरी हाय म्हटलं आंबे तर त्याच्यात बी वानेर हे करते. वावरातले आंबे घरचे आंबे घरचे होते मावशी, आणि विकतचे आंबे ते मोजून खाल्ल्यासारखे होते. हा आणि विकत आपण घेऊ तर किती घेऊ, 2-4 किलो, 2-4 किलो आंबे मोजून खा लागन आपल्याला. घे 2 तू खाय, 2 तू खाय, 2 तू खाय. आणि वावरात आंबे राहते तर मोजून नाही खात आपण, पोटभर मन भर मन भरेपर्यंत खातो. नाही तर काय मग मस्त रिंकू गिंकू येईन म्हटलं, रिंकूसाठी की तोडून ठेवा लागन आंबे. येऊन राहिले काय रिंकू? हो हो बोलावा लागन ना, आता 7वा महिना चालू आहे, मग 8वा महिना लागन तर कुठं जाता येता नाही येत ना तिले, तर त्याच्यानं बोलावून घेईन. मग जून जुलैमध्ये तिची डिलेवरीच येते. हो बोलावून घे जा, मग 8वा महिना लागल्यावर कुठं घुमता फिरता नाही येत ना. तर एक काम करा ना मावशी, मग आता तुम्हाला बोलावायचंच आहे रिंकूले, तर आंबे तोडून ठेवून द्या, मस्त टेंबरूनच्या पानानं मस्त पिकून जाते आंबे, तर तोडून ठेवून द्या किती पाहिजे तुम्हाला, तर मस्त 8-10 दिवसात तर पिकून जाते. अमाय हो गड्या, विकतचे आंबे आणल्यापेक्षा वावरातच तर आंबे आहे नाही काय. उद्या सांगतो मग यायले माहीत प्रकाशच्या बाबाले, आणि तोडायला लावतो 2 ढुल्या, मस्त 8-10 दिवसात तर पिकून जाते टेंबरूनच्या पानानं. तशीच करतो मग, नाही तर काय मग. आणि किती मस्त लागते तुमच्या वावरातले आंबे खावाले, तसंच कर जा, काही बाजारातले नका आणू, ते पावडरनं पिकवलेले राहते. हो तशीच करतो आता, हाय ना तिले 8-10 दिवस टाईम आहे येवाले, तर 8-10 दिवसात आंबे मस्त पिकून जाईन नाही काय. तशीच करतो मी आता, सांगतो त्याला उद्या आणि तोडून घ्यायला लावतो हाय तेवढे आंबे. नाही तर काय मग, ऊन त्याच्यातल्या त्याच्यात वानेराचा त्रास आहे तर तोडून घ्या. आले बाई आले, डबल आले वानेर. चाल बापा जातो ना हाकलतो, नाही तर अजून पाडून ठेवन, लय मोठे आंबे पाडून ठेवले एक तर. छुरे छू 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 छुरे छू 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 छुरे छू छू छू. किती ढीट आहे वानेर, एवढ्या जवळ आली मी छुरे छुरे करून राहिली तरी नाही पळत ना. हा मलाच भेव लागते यायचं, पण यायले माया भेव नाही लागत. छुरे छू छू छू. हे वानेर तसे काही ऐकत नाही मले. आता यायले हाकलत हाकलतच नाही तो मी धुऱ्यापर्यंत, वावराच्या बाहेरच न्या लागन तेव्हाच होईन, नाही तर हाकला आणि धुऱ्यावर जाऊन बसते, तिथून पाहते अजून इकडे तिकडे गेली मी अजून येऊन बसते झाडावर. यायचं आता नेतो मी त्याले लय दूरपर्यंत हाकलत नेतो तेव्हाच होईन बापा, नाही तर इच्छा इथं इच्छा इथं नाचवते मले.
शांते, इकडे काय करून राहिली तू? हा वावर सोडसाड करून इकडे दुसऱ्याच्या वावरात काय करून राहिली? हा तुले बरोबर वावर नाही पाहता येत काय? तिकडे वानेरगी आली असन, हा आंबे पाडून ठेवते ना, माहित आहे तुले. भुईमुंग आहे वावरात, हा उपड वापड करून नाही ठेवणार काय? समजत नाही तुले, इकडे तिकडे घुमत राहतं. अन मले तर मोठी म्हणत राहतं, वावरात नाही थांबत तुम्ही, वावरात नाही थांबत तुम्ही. अन स्वतः पाहिनं हा दुसऱ्यालाच बोलणं समजते काय? काय करून राहिली तू इकडे? हा कुठं घुमून राहिली?
प्रकाश बाबा, तुम्ही ना आत्ताच आले वावरात, तर तुम्हाला काही माहित नाही मी काहून इकडे आहे, काहून नाही, काहून आली. तर तुम्ही तुमचं तोंड बंदच ठेवा. तुम्हाला नाही माहित दिवसभरापासून काय करून राहिली मी न काय नाही, घुमून राहिली का झोपली होती. मले मले स्वतःचं मलेच माहित आहे मी काय करून राहिली तर.
काय करून राहिली तू? हा इकडच्या तिकडे लोकांच्या वावरात घुमून राहिली, करून काय राहिली तू?
आणि तुम्ही काय करून राहिले? हा तुम्ही म्हणत होते लवकर येतो मी, 2 घंट्यात जाऊन येतो. हा पूर्ण दिवस लावला तिकडे आणि मले म्हणून राहिली इकडे तिकडे घुमून राहिली. हा घुमून राहिली काय मी तुमच्या वाणी?
अहो घुमून नाही राहिलो मी, त्या ट्रॅक्टरवाल्याला भेटून आलो मी. त्याला सांगितलं येजोबा म्हणून पुढच्या रविवारी गी तर येतो म्हणे मी. अन भुईमुंग हाय म्हणे कोणाच्या घरी, तर तिथं गेलो होतो. आपल्याला पाहिजे नाही का आता मिरगात पेराले, ती दाणी हाय म्हणे, चांगला भुईमुंग आहे, तर चला म्हटलं पाहूनच घ्यावं, तर पाहून आलो मी. तर घेऊन घेऊ, तर त्याच्यानं टाइम झाला मला.
हा काय पावाले गेलते तर पावाले 2 घंटे लागते वाटते भुईमुंग पावाले गेलतो. आणि मी काय इकडे घुमून राहिली काय? दिसत नाही का तुम्हाला माझ्या हातात काडी आहे तर? वानेर हाकलून राहिली मी दिवसभर इकडच्या तिकडे इकडच्या तिकडे. हा त्या ढेकलाईमध्ये धावताही नाही येत, चालताही नाही येत, तरी हाकलून राहिली मी वानेर. हा आंबे नाही खाऊ दिले, किती आंबे पाडून ठेवले तरी डब्बा नाही काही नाही. सकाळपासून येऊन बसली मी, या न तुम्ही, या न तुम्ही. हा इकडे उपाशी तापाशी वानेर हाकलून राहिली मी आणि तुम्ही मला दोन गोष्टी ऐकून राहिले.
अच्छा अच्छा, वानेर हाकलून राहिली काय?
नाही, वानेर नाही हाकलत मी, कीर्तन करून राहिली. दिवसभर इकडच्या तिकडे इकडच्या तिकडे. हा भुईमुगात जाईन तर ह्या आंब्याच्या झाडावर तर त्या आंब्याच्या झाडावर, दिवसभर परेशान करून ठेवलं मले. तर चला म्हटले यायले दूरपर्यंत नेतो म्हटलं हाकलत.
बरं थकली असं जाय मग आता घरी जाय, मस्त शांत डोकं कर. अन संध्याकाळी स्वयंपाकात चांगलं बनवजो मग.
काय चांगलं बनवा लागते आता तुमच्यासाठी? हे बनवजो न ते बनवजो, मी काय चांगलं बनवत नाही बसत.
बनवजो ना मस्त, वरण बनव, भात बनव, भेंड्याची भाजी अन पोळ्या बनव. हा बनव मग मस्त. दिवसभर उपाशी आहे मी आज, जेवलो नाही बरोबर, जेवणच नाही केलं ना, नाश्ता नाश्त्यावरच आहे, तर बनव ना मस्त चांगलं बनवजो.
चांगलं ना वांगलं काही नाही, मी थकली आता, मला काम नका सांगू तुम्ही. मी तिखट भात बनवून ठेवतो, जेवण करायचं असेल तर करा, नाही तर राहू द्या.
आलं नाही जीवावर, आता 2 दिवस कामं करून राहिली तर जीवावर आलं स्वयंपाक बनवाले. मी नाही बनवत ना, मी नाही बनवत.
अहो बनवत नाही म्हणजे आज नाही बनवत मी, उद्या दिन बनवून. आज वानेराच्या मागं धाव धाव थकली मी, माझे पाय दुखून राहिले. विकून जातो मी, झाडझूड करतो, भांडे घासतो आणि भात बनवतो आणि झोपतो.
मी काय आता वरण भात न पोळ्यान भाजी नाही बनवत बसत एवढं मोठं. उद्या सकाळी दिन बनवून. हा, सकाळी बनवून तर उरलं सुरलं राहिलं सुरलं संध्याकाळी होते.
बरं ठीक आहे बा, करशील तर तू तू याच मर्जीनं बनव जे बनवायचं आहे ते. जाय मग घरी, पाहतो मी वानेर 7 वाजता येईन मग घरी.
हो, ये जा आरामात, वानेरगी हाकलून दे जा पहिले, मग ये जा. आणि लोकायलाही पाहिजा, नाही तर लोक येणारे जाणारे तोडून घेते दोन चार दोन चार आंबे. तुम्ही 6 वाजताच घरी येऊन जाता.
नाही आहे ना, मी 7 वाजेपर्यंत आहे, 7 7:30 वाजेपर्यंत. आज लवकर नाही येत. स्वयंपाक बनवून ठेवजो, आल्याबरोबर जेवण करून.
ठीक आहे ना, बनवून ठेवतो मी. पहा बा, आज लई थकली मी, वानेर हाकलू हाकलू मला परेशान करून ठेवलं वानेराईनं. लई चिडचिड झाली मी आज दिवसभर, एवढ्या उन्हीत आणि वानेर हाकला. चला बा, आता घरी जातो मी. आणि सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की सांगा कमेंट करून. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलने आत्ता सबस्क्राईब करा. चला मग उद्या भेटू नवीन भागात नवीन व्हिडिओत. धन्यवाद.